आंब्याच्या झाडाला आलेला मोहर. श्री चरफरे सरांचं हे कंपाऊंड आहे, आपण बघू शकता. तिथेही पूर्ण हापूस आंब्याची लागवड आणि त्याला आलेला मोहर म्हणजे पोषक वातावरण, ही पडलेली थंडी, त्याचप्रमाणे सकाळ ते संध्याकाळपर्यंत असलेली उष्णता जर व्यवस्थित असेल तर त्याचा चांगला परिणाम झाडांवर कसा होतो हे आपल्याला बघायला मिळते. अतिशय उत्कृष्ट, म्हणजे निसर्गाने आपल्याला खूप भरभरून दिलेलं आहे, फक्त आपण त्याची काळजी घेणं फार गरजेचं आहे. कारण की हा ज्यावेळेला मोहर आपल्याला दिसतो, हा जर आपल्याला टिकवायचा असेल, म्हणजे हे फ्लॉवरिंग आहे आणि याचं कन्व्हर्जन जर फ्रूटमध्ये करायचं असेल तर यालासुद्धा कीटकनाशकांची फवारणी घेणं फार गरजेचे असते. कारण काय, ज्यावेळेला हे फ्लॉवरिंग होतं ना, जसं फ्लॉवरिंग होतं तसंच त्याच्यावर आजारसुद्धा फास्ट येण्याची शक्यता असते आणि एवढे फास्ट असतात म्हणजे समजा बुरशीसारखा आजार असेल, तुडतुडा असेल, चिकटा असेल, म्हणजे काही क्षणात म्हणजे एका रात्रीत सुद्धा हा मोहर पूर्ण आपण ज्याला म्हणतो की करपून जातो, करपून जातो, तर ॲक्च्युअली तो करपून नसतो गेलेला, त्याच्यावर या कीटकांचा अटॅक झालेला असतो. मग वेळीच जर त्याच्यावर फवारणी घेतली योग्य औषधांची तर त्याचा चांगला इफेक्ट आपल्याला मिळू शकतो आणि उत्पन्नात वाढ होऊ शकते. यांना जर वाचवायचं असेल, आत्ताच याच्यावर फवारणीसुद्धा एक दोन तीन दिवसापूर्वी झालेली आहे. अर्थात सगळ्याच याचं फ्रूटमध्ये कन्व्हर्जन होईल, फ्रूट सेटिंगमध्ये आपण हे सांगू शकत नाही, कारण ते शेवटी नैसर्गिक आहे, निसर्गाची त्याला किमया आहे त्याच्यामध्ये. त्याच्यामुळे पण आपल्याला जेवढं वाचवता येईल तेवढं आपण वाचवू शकतो.